कन्हैयाभाई ते असा माणूस आहे, ते प्रत्येकाच्या मनामध्ये हृदयामध्ये रुजलेला माणूस आहे. त्यांनी गोरगरिबाचे एवढे काही कामं केलेले आहेत, त्याच्यामध्ये हॉस्पिटल असो किंवा त्याच्या आर्थिक काही दृष्ट्या असतील त्याच्यामध्ये त्यानं भाग घेतलेला आहे. प्रत्येकाला वेळप्रसंगी त्यांनी मदत केलेली आहे आणि प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये कणामगणामध्ये असा ही माणसाने जागा केलेली आहे. त्या माणसाचे जेवढे कामं सांगावे तेवढे फारसे अपुरे आहेत, एवढे त्यांनी काही कामं केलेली आहेत. शांत स्वभावाचा आहे, मारवाडी समाजाचा आहे, त्याच्याकडे जातपातचा असा कुठलाही भरम नाही. सर्वसामान्य माणसामध्ये वावरणारे, जातपातला ह्या मानणारा व्यक्ती नाही आहे आणि प्रत्येकाला सोबत घेऊन चालणारा व्यक्ती आहे हा. त्याच्याकडे कधीही जातीचा किंवा याचा कधीही मनामध्ये त्याचा द्वेष नाही आणि प्रत्येकाला वेळप्रसंगी फार मदत करणारा व्यक्ती आहे. जेणेकरून आरोग्य योजना असो किंवा शेतीविषयी प्रश्न असो.
आता साथ मिळाली आमदारांची.
आणि परत आता त्या दादांना आमदाराची साथ मिळालेली आहे. आम्हाला वाटते भविष्यात येणारा समोर ला- असा व्यक्ती आम्हाला आयुष्यात कधी लाभणारा नाही आणि भेटणारा नाही. एक वेळ माझ्या दृष्टिकोनातून प्रत्येक वसमतवासियांना एवढी नम्र विनंती आहे, त्याला सगळ्यांनी आशीर्वाद म्हणून देऊन पुढे ते.